नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आपण एक असा नवीन व्हिडिओ बघत आहोत जो की आपल्या जीवनात गरजेचा आहे. व्हिडिओ आहे, घरात पैसा टिकत नसेल तर हे उपाय करता येईल, जेणेकरून त्या उपायांमुळे आपल्या घरात आपण पैसा आपल्या हातामध्ये टिकू शकू. तर मित्रांनो, असेच शुभ व्हिडिओ पाहण्यासाठी Satya marg या आपल्या चॅनेलला Like करून Subscribe करा, म्हणजेच आपणास नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येतील आणि आपल्याला त्या व्हिडिओपासून शुभ होण्यासाठी नवीन नवीन उपाय मिळून जातील. तर बघा मित्रांनो, शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करा. नारळ, पांढरी मिठाई, लाल फुले अर्पण करा. देवी लक्ष्मीची आरती करा आणि घरात पैसा टिकून राहो अशी प्रार्थना देवी लक्ष्मीला करा. यामुळे लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती राहून घरामध्ये पैसा टिकून राहतो आणि आपल्या हातून पैसा वायफट खर्च होत नाही. तसेच प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सर्वप्रथम पिंपळाच्या झाडाला पाणी द्यावे आणि लक्ष्मी मंत्राची एक माळ जपावी. ज्या डब्यात पीठ ठेवले आहे त्यामध्ये 5 तुळशीची पाने आणि 3 केशर बिया ठेवा. याप्रमाणे शनिवारीच पिठाचे पीठ घ्या आणि त्यात हरभरा अवश्य घाला. याप्रमाणे मित्रांनो, शुक्ल पक्षाच्या पाडव्याच्या दिवशी एक कागदी रुपया घेऊन त्यावर लाल धागा बांधावा. म्हणजेच ही चिठ्ठी राधाकृष्णाच्या मूर्ती किंवा राधाकृष्णाच्या चित्राच्या मागे लपून ठेवा, याचा आपल्याला फायदा होईल. तसेच अजून घराच्या उत्तर पूर्व दिशेला भांड्यामध्ये मीठ ठेवा आणि ते मीठ वेळोवेळी बदलत राहा. अजून धनाची देवी लक्ष्मीला पिवळ्या गायी, मग त्या गायी चांदीच्या असोत किंवा त्या गायी दगडाच्या असतील तरीही चालतील, त्या अर्पण करणे खूप शुभ असते, जेणेकरून आपल्या हातामध्ये आणि घरामध्ये पैसा टिकून राहतो. तसेच तुम्ही लाल कपड्यात बांधून त्या गायी तिजोरीमध्ये ठेवू शकता.
वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये मनी प्लांटचे झाड आणि क्रसुला नावाची वनस्पती लावणे शुभ मानले जाते. यावरील सर्व उपायांमुळे घरामध्ये पैसे येणे चालू राहते आणि पैसा आपल्या हातामध्ये आणि घरामध्ये टिकून राहतो. त्यामुळेच वरीलपैकी कोणताही एक उपाय केल्याने आपणास नक्कीच फायदा होतो हे लक्षात असू द्या. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपला नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.